नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? दुपारच्या जेवणात काय बरं करावं म्हणून फ्रीजमध्ये डोकावले तर मला हे कारले दिसले. आता हे बहुगुणी कारले आहेत, पण खायला मात्र कोणी तयार नाहीत. याची भाजी आमच्यात सहसा कोणी खात नाहीत. तर आज मी ठरवलं की मुलांना हे कारले खायला घालावे. काय करावं याचा विचारच करत होते, तर मला सुचलं की यात एखादी दुसरी भाजी घातली आणि मिक्स काहीतरी आणि चटपटीत असं केलं तर चला तर मग आज करूयात कारलं आणि बटाट्याची भजी. तर यासाठी मी दोन कारले आणि दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आणि छान असे स्लायसरच्या साहाय्याने असे त्याचे काप करून घेतले. हे बघू शकता तुम्ही, स्लायसरच्या मदतीने एकसारखे आणि एकाच साईजचे आपल्याला चकत्या करून भेटतात. तर अशा ह्या चकत्या मी करून झाल्या दोन तीन वेळा धुवून घेतल्या आणि धुतल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये एक पाच मिनिटासाठी मी ह्या भिजत ठेवल्या. चकत्या भिजवताना याच्यामध्ये मी अर्धा चमचाभर मीठ टाकलं की जेणेकरून बटाट्याच्या कापांना आणि कारल्याच्या कापांना सुद्धा छान मीठ लागेल. आता हे पाच दहा मिनिटं पाण्यात ठेवल्यामुळे हे दोन्हीही छान कडक होते. तोपर्यंत इकडे पाच सहा चमचे बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा ओवा घालून आणि थोडं थोडं पाणी घालून हे छान फेटून घ्यायचं आहे. यामध्ये सोडा घालायची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला पीठ चांगलं फेटलं असेल तर भजीसुद्धा छान टम्म फुगतात. तर एक अशा पद्धतीने सगळ्या चकत्या कारल्याच्या चकत्या मी एका बाजूला प्लेटमध्ये घेते आणि त्यामध्ये थोडंसं एक चिं चमचाभर एक दोन चमचे चिंचेचा कोळ आणि एक चमचा तिखट असं घेऊन हे छानपैकी असं मिक्स करून घेते. आता हे मुलांना खाऊ घालायचे म्हणून हे असं छान चटपटीत करून घेते. जर तुम्हाला कारले आवडतच असतील तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा कारले बॅटरमध्ये बुडवून त्याचे भजी करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन बटाट्याच्या मध्ये दोन तीन असे कारल्याच्या चकत्या घालायच्या आणि हे बॅटरमध्ये मिक्स करून छान असे तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीचे सर्व मी चकत्या ह्या तळून घेते. तुम्हाला कळणारही नाही की हे बटाट्याच्या भजीमध्ये कारल्याचे काप आहेत. दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळायचं आहे. जर का तुम्ही लो फ्लेमवरती तळाल तर ते भजी नरम होण्याची किंवा मऊ होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कढईमध्ये किती छान टम्म असे फुगलेले भजी आपल्याला दिसत आहेत. दिसायला एवढे टेम्पटिंग आहेत आणि खायला सुद्धा तितकेच चविष्ट आहेत. तर अशा प्रकारचे भजी मी सर्व तळून घेतले आहेत. आतमधील बटाटा आणि कारल्याच्या चकत्या सुद्धा तेलाच्या वाफेने छानपैकी अशा आतल्या आतच भाजून शिजून निघतात. त्यामुळे त्याला वेगळं असं जास्त वेळ कडक होण्याचे किंवा जास्त करपवण्याची अजिबात गरज नाहीये. तुम्हाला लालसर रंग आला किंवा असं सोनेरी रंग येतोय असं दिसला की ते तुम्ही भजी लगेच काढून घेऊ शकता. तर बघू शकता मी असे भजी काढून घेतलेत.
तर शेवटच्या लॉटमध्ये मी याच्यासोबत मिरच्याही तळल्या आहेत, कारण मिरची आणि कुठल्याही प्रकारचं भजी याचं कॉम्बिनेशनच भन्नाट आहे. तर बघू शकता किती छान आणि सुंदर दिसत आहेत हे भजी. आतमध्ये कारला आणि बटाटा छान असा शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे दिसायला इतकं छान दिसतंय तर खायला सुद्धा हे तितकंच चविष्ट आणि टेस्टी आहे. माझ्या दोन्ही मुलांनी ह्याचे टोमॅटो सॉस सोबत याचा फडशा पाडला. त्यांना कळालं होतं की यामध्ये आत कडू कारला आहे, पण ते छान बटाट्यासोबत तळलं गेल्यामुळं त्यांनी त्याची कडू टेस्ट त्यांना विशेष जाणवली नाही. आशा करते की ही तुम्हाला कारल्याची भजी नक्की आवडली असतील. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.